संजय गांधी निराधार योजनेच्या Phaltan येथील कार्यालयास Phaltan कोरेगावचे आमदार दीपकराव चव्हाण व सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी आमदार दीपक चव्हाण व श्रीमंत संजीवराजे नाय यांचा संजय गांधी निराधार योजनेचे तालुका अध्यक्ष बापूराव गावडे, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली बापूराव गावडे यांचे कामकाज अतिशय सुरेख चालले असून गोरगरीब वंचित घटकांना ते निराधार योजनेचा लाभ मिळवून देत आहेत. त्यांच्या या कामकाजाबद्दल तालुक्यातील लोकांमधून समाधानी समाधान व्यक्त करण्यात येत आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी जो विश्वास ठेवून बापूराव गावडे यांना ही संधी दिली आहे, त्या संधीचे ते निश्चित सोने करतील, असे आमदार दीपक चव्हाण यांनी यावेळी सांगितले.
बापूराव गावडे यांच्या विनंतीवरून तहसील ऑफिसमध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या ऑफिसमध्ये इथं येण्याचा योग आला. इथं उपस्थित संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, त्याबरोबर तहसीलदार साहेब आमचे आणि सर्व सहकारी बापूराव गावडे संजय गांधी समितीचे अध्यक्ष. या ठिकाणी गेल्याच महिन्यामध्ये रामराव साहेबांच्या शिफारशीनुसार पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी बापूराव गावडे यांची संजय गांधी निराधार योजना समिती Phaltan तालुक्याच्या समितीच्या अध्यक्षपदी निवड केली आणि त्यानिमित्तानं इथं येण्याचा योग आला आणि तिथं आल्यानंतर या योजनेबद्दल माहिती घेतली. निश्चितपणे चांगल्या पद्धतीने कामकाज सुरू आहे आणि आता माहिती घेतल्यानंतर जवळजवळ पहिल्याच मिटिंगमध्ये एकशे सत्याहत्तर महिलांचे किंवा निराधार योजना महिला असतील किंवा वयोवृद्ध पुरुष असतील त्यांचे अर्ज मंजूर केले. जवळजवळ पाचशे अर्ज आले होते, त्यावेळी काही त्रुटी निघाल्या आणि त्याही पुन्हा त्रुटी दूर करून तेही पुढच्या मिटिंगमध्ये निश्चितपणे मंजूर होतील. तर मला खात्री आहे की रामराव साहेबांनी जो विश्वास बापूराव गावडे यांच्यावर टाकला तो विश्वास सार्थ ते ठरवतील आणि जास्तीत जास्त या तालुक्यातल्या गोरगरीब ज्या महिला आहेत, निराधार वयोवृद्ध पुरुष आहेत, सर्व अपंग आहेत, अशा सर्व लोकांना ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे शासनाच्या मदतीची, त्या लोकांना लाभ मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करतील. आणि केवळ म्हणजे इथं लोक आल्यानंतरच नव्हे तर गावागावामध्ये त्याची प्रसिद्धी करून गावामध्ये प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्यांना सांगून ज्या ज्या गावामध्ये असे कुठे लोक असतील त्या लोकांना शोधून काढून त्यांच्यावर हे हा लाभ कसा पोहोचवायचा याही दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आणि निश्चितपणे आमचं रामराव साहेब असेल, संजय बाबा असेल, आमच्या सर्वांचं बापूरावच्या पाठीशी आमच्या निश्चितपणे आमचं त्याला सहकार्य आहे.
आज तहसील कार्यालयातील संजय गांधी शाखेला माननीय आमदार साहेबांनी भेट दिली. सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो.
गेल्याच महिन्यात संजय गांधी तालुकास्तरीय समितीची स्थापना झालेली आहे. या समितीची बैठक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास आपल्याकडे पाचशे तीस प्रकरणं समितीसमोर विचारार्थ होती. त्यापैकी आपण एकशे सत्याहत्तर पात्र असणाऱ्या महिला असतील, पुरुष असतील, तृतीयपंथी देखील पाच एक आहेत, तर ह्यांना आपण लाभ दिलेला आहे. अन्य प्रकरणं जी आहेत ती कागदपत्रांच्या पूर्ततेअभावी प्रलंबित आहेत. ती देखील आपण कागदपत्रांची पूर्तता झाली की त्रुटी पूर्तता झाल्यानंतर आपण ती <clears throat> नियमानुसार त्याच्यामध्ये कारवाई करण्याची दक्षता घेत आहे. <clears throat> ह्याच्यामध्ये कोणताही आपला संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इंदिरा गांधी विधवा योजना असेल तर ह्याच्या ह्याच्यामध्ये कोणालाही कुठल्याही प्रकारची अडचण किंवा शंका असेल तर तहसील कार्यालय इथे मला वैयक्तिक स्वतः भेटू शकता किंवा संजय गांधी शाखेमध्ये आमचे नायब तहसीलदार असतात, त्यांना भेटून आपली शंका किंवा काय अडचण असेल तर ती निश्चितपणे दूर केली जाईल याची मी ग्वाही देतो. आणि शासनाच्या या चांगल्या योजनेचा लाभ फलटण तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत, पात्र लोकांपर्यंत कसा पोहोचेल याची निश्चितच दक्षता घेतली जाईल असं मी या ठिकाणी सांगतो. Thank you.